अहमदपूर जिल्हा लातूर येथील भक्तीस्थळ येथे समाधी लिंग स्थापना सोहळ्यास सुरुवात करण्यात आली. आज दिनांक 24 फेब्रुवारी रोजी भक्तीस्थळावर राष्ट्रसंत डॉ. शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या संजीवन समाधीच्या लिंग स्थापना निमित्त आयोजित धार्मिक विधी आज प्रारंभ करण्यात आला. यावेळी जलादिवस, धान्यादिवस, पुष्या दिवस असे अनेक संस्कार करण्यात आले. यावेळी तीन समुद्र, सप्त नद्या व 12 ज्योतिर्लिंगाच्या जलाने शिवाचार्यांच्या उपस्थितीत समाधीचा रुद्राभिषेक करण्यात आला. यावेळी अनेक संत महंत शिवाचार्य उपस्थित होते. यावेळी राष्ट्रसंतांचे उत्तराधिकारी राजशेखर गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज व हडोळती मठाचे डॉक्टर अभिषेक शिवाचार्य महाराज, बुद्धिस्वामी मठ हडोळती यांचेही प्रवचने आयोजित करण्यात आले होते. त्यानंतर एक दाम्पत्याच्या हस्ते समाधी लिंगपूजन करण्यात आले व आलेल्या सर्व दाम्पत्यांना विश्वस्त मंडळाकडून भेटवस्तू देण्यात आली. प्रसंगी विश्वस्त मंडळांचे अध्यक्ष भगवंतराव पाटील चांबरगेकर, सचिव सुप्रियाताई गोटे, कोषाध्यक्ष सिद्धेश्वर पाटील, शिवप्रसाद कोरे, धान्यकुमार शिवणकर, गंगाधर कोदळे, मन्मथाप्पा पालापुरे, ॲडव्होकेट बाबूराव देशमुख, रजनीताई मंगलगे, पद्मिनीताई खराडे, मलेश कपाटे, संजय दुर्गे, सौ विजया विश्वंभर स्वामी, बालाजी होळकर सह हजारो भाविक उपस्थित होते. यावेळी भक्तिस्थळाचे प्रमुख आचार्य गुरुराज स्वामी यांनी उपस्थित शिवाचार्यांचा गौरव केला.
फोटो घे. मंत्र म्हणायला सुरुवात करा.
शिवाचार्यांना.